Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भारतीय जनता पार्टी जत तालुका पूर्व मंडल सरचिटणीसपदी श्रीशैल भीमराव पाटील यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टीच्या जत तालुका पूर्व मंडल सरचिटणीसपदी श्रीशैल भीमराव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरिबडची गावचे निवासी श्रीशैल भीमराव पाटील यांच्या नेतृत्वात एक नवीन उत्साह निर्माण झाला आहे. श्रीशैल भीमराव पाटील यांच्या नियुक्तीमुळे नक्कीच तालुक्यात भारतीय जनता पार्टीची सक्रियता व कार्यप्रवणता वाढेल, असे भाजपचे कार्यकर्ते आणि समर्थक यांनी मत व्यक्त केले आहे. त्यांच्या कार्यकुशलतेचा लाभ भाजपच्या योजनांमध्ये होईल, असा विश्वास सर्वांमध्ये निर्माण झाला आहे. श्रीशैल पाटील यांचा अनुभव, सामाजिक कार्यातील योगदान आणि पाडलेल्या मजबूत पायावर असलेली नेतृत्व क्षमता ही त्यांच्या सरचिटणीसपदी नियुक्तीची मुख्य कारणे आहेत. आगामी काळात भाजपच्या पक्षवृद्धीसाठी ते एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असल्याचे पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सांगतात. श्रीशैल पाटील यांनी आपल्या नियुक्तीबद्दल असलेल्या कृतज्ञतेच्या भावनांचा आदानप्रदान करत भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि कार्यप्रणालीला अधिक सशक्त बनवण्याचे वचन दिले. त्यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीचे उद्दिष्ट देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या हिताची व पक्षाची सेवा आहे. आमच्या तालुक्यातून पार्टीची कार्यप्रणाली अधिक लोकाभिमुख होईल. त्यांच्या नियुक्तीनंतर गावातील कार्यकर्ते आणि समर्थक यांच्यात आनंदाचे वातावरण आहे. सर्वत्र या नियुक्तीबद्दल उत्साही चर्चा सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये नवीन जोश निर्माण झाला आहे. भारतीय जनता पार्टीच्या तालुका पूर्व मंडलाचे नेतृत्व आणि कार्यकर्ते श्रीशैल पाटील यांच्या कर्तृत्वावर गर्व करत आहेत आणि आगामी निवडणुकांमध्ये मोठा विजय मिळवण्यासाठी ते एकत्रितपणे कार्य करण्यासाठी सज्ज आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.